नमस्कार, आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. मी उद्धव फंगाळ, माझे सहकारी रामकिशन कायंदे, सुनील जाधव. आम्ही आलो आहोत लोणार तालुक्यातील पहूर या गावामध्ये. मेहकर विधानसभे निवडणुकी संदर्भात या गावामध्ये नेमकं कोणाचं वातावरण आहे, आपण या संदर्भात नागरिकाशी बोलणार आहोत. नाव काय मामा तुमचं?
श्रीराम गणपत मारकड.
कोण आमदार होईल?
रायमुलकर होईल.
कशामुळं?
गावला भरपूर या गावाला निधी देणार आहे ना.
बर.
250 कोटी.
बर.
250 कोटी म्हणजे एवढा निधी देणार म्हणल्यावर ते होच होणार ना.
2.5 कोटी का 250 कोटी?
250 कोटी. सगळे कामं दिले, रस्ते गिस्ते.
बर.
हो.
हे दुसरे उमेदवार हे निवडणूक रिंगणार येतं, मशालवाले येतं, काही वंचितवाले येतं, काही त्यांचं कसं मग आता?
हो, भरपूर येतात ते बी येतात. त्यांना भेटेल थोडेफार.
भेटेल का? निवडून कोण येईल मग?
हो, भेटेल. रायमुलकर येईल.
बर. मुख्यमंत्री म्हणून कोण पाहिजे तुम्हाला?
शिंदे.
बर.
कांगणे.
बर. कोण आमदार होईल आपल्या मेहकर मतदारसंघाचे?
संजय रायमुलकर.
कशामुळे बरं?
हा, कामं दिले ना त्याने, कामं केले.
बर.
हा.
अजून काही?
अजून भरपूर कामं दिलेले आहेत ना, आणखीन काय पाहिजेत आपल्याला? हा, रोडचे कामं झाले आमच्या गावचे.
हो.
आता हे लाईट लागले चार्जिंगचे.
हो, हाय मस्त लाईट.
हा हा, भरपूर कामं झालेले आहेत ना.
बर. ठीक आहे, ठीक आहे. काय नाव आहे तुमचं?
भिकाजी रामदेव डाखोरे.
कोण आमदार होईल मेहकर मतदारसंघाचे?
खरात.
बर. कशामुळे वाटतं तुम्हाला असं?
आम्हाला उद्धव ठाकरेचा विश्वास आहे. आम्हाला त्यांनी भरपूर कामं केले कोरोना काळात.
काय नाव आहे महाराज तुमचं?
सदाशिव महाराज मुंडे.
बर. कोण आमदार होईल मेहकर मतदारसंघाचे?
आमदार कोण होईल काय सांगावं, कल कोणाचा काय आहे तर
तुमच्या अंदाजानं काय वाटतं?
आमच्या अंदाजानं वाटतंय रायमुलकर साहेब होतील.
कशामुळे बरं?
आमचे कामं भरपूर झाले.
तरी काही सांगता येईल का?
हो, गावातले रस्ते, शेतरस्ते, सभामंडप, गावात लाईट,
सांगा बरं. हम्म. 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 हम्म.
बस. आमच्या याच्या पलीकडे दुसरे कोणते कामं आहेत? मग पुन्हा सौर ऊर्जाचे कामं भरपूर झाले.
बर. बर. आमदार साहेबांना वारकरी संप्रदायासाठी काही विकास किंवा कामं केली का?
हां, वारकरी संप्रदायासाठी कामं नाही केले. कामं असे वैयक्तिक आम्हाला सभामंडप दिले भजन पूजन करायला, बाकी वैयक्तिक नाही.
हम्म.
मग आता दुसरे कोणते करणार पण
बरं. मेहकरला काहीतरी दिलं वाटतं वारकरी मंडळाला.
हो ना, वारकरी भवन दिलेलं आहे मेहकर आपल्या दोन्ही मतदारसंघ मिळून.
हम्म. हम्म.
आता लोणारचं वरती होईलच.
बर. एक दुसरा एक प्रश्न असा आहे की जे विना असते, विना तो घेण्याचा एक अधिकार, एक नियम असते काहीतरी, कोणाला बी प्रत्येकाला घेता येत नाही ते.
नाही त्याला
तर दुसरे राजकीय लोक घेऊन ते विना काहीतरी एक नौटंकी करण्याचा प्रयत्न करत आहे.
आता हे कसं आहे,
तुमच्याच वारकरी संप्रदायाच्या अनेक लोकांनी त्या गोष्टीचा निषेध केलेला आहे.
बरं नाही, बरोबर आहे ना.
तुम्ही काय सांगाल त्याबद्दल? हम्म.
विना हा वारकऱ्यांनाच घ्यावा, माळकरी असावा, माळकऱ्यांनाच घ्यावा, दुसऱ्या कोणी घेऊ नये.
हम्म.
आता लोकाल प्रसिद्धीसाठी कोणी काही करायला, बरोबर आहे.
हम्म.
पण ते वारकरी संप्रदायात माळकरीच लागतो, वारकरीच लागतो, याला वारकरी संप्रदाय म्हणतात. पण आता कोणाला परिसिद्धी करायसाठी कोणी काही करत असेल तर त्याला इथं आता आपापलं मत हे काही म्हणता येत नाही कोणाला.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.